Ratnagiri शहरातील फाटक हायस्कूल येथे शालेय दिन विविध उपक्रमांनी पार पडला. 3 दिवस झालेल्या सांस्कृतिक कार्यक्रमानंतर चौथ्या दिवशी श्री सत्यनारायणाची महापूजा व विविध मनोरंजनात्मक खेळ the new education संस्थेच्या क्रीडांगणावर झाले. विद्यार्थ्यांचा या खेळांना उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. शाळा व महाविद्यालयातील शिक्षकांनी केलेले नियोजन यामुळे शालेय दिन सुरळीत आणि उत्साहात पार पडला. शिक्षकांनी केलेल्या या नियोजनाबद्दल प्रशालेचे मुख्याध्यापक श्री राजन कीर, उपमुख्याध्यापक श्री भास्कर झोरे, पर्यवेक्षक श्री विश्वेश जोशी, सचिव श्री दिलीप भातडे व सर्व संस्था पदाधिकारी यांनी कौतुक केले. विद्यार्थ्यांनीही या उपक्रमांचा आनंद लुटला.